ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मला व्हिज्युअल मारायचे ना.
स्थानिक उमेदवार वैशालीताई दरेकर यांचं आगमन झालंय. आपल्याला अभिवादन करण्यासाठी त्या इथे आले आहेत. या प्रचार रॅलीच्या माध्यमातून आपले आशीर्वाद घेण्यासाठी त्या इथे आले आहेत. प्रचंड बहुमतांनी मशाल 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 आपण निवडून देऊया. आपली निशाणी मशाल. ताईला सांगा मशाल, काकांना सांगा मशाल, मामाला सांगा मशाल, दादाला सांगा मशाल, मामाला सांगा मशाल आणि मामीला पण सांगा, आजीला सांगा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी तीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी आमदार आदित्य ठाकरे हे स्वतः वैशाली दरेकर यांचा अर्ज भरण्यासाठी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर महाविकास आघाडी पक्षातील राष्ट्रवादी गट, आम आदमी पार्टी यासोबत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैशाली दरेकर यांचा अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि शिवसेनेचे माजी आमदार सुभाष भोईर हे देखील रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना शिवसेना भाजपवर जोरदार हल्ला चढवला.
आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झाली आहे, उमेदवारी भरतायत, काय पहिली आपली प्रतिक्रिया?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत. दरेकर ताईंचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीचं माहिती आहे, पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे, कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आहे.
अ, आप- आपण जर बघितलं की ज- ज्या प्रकारे अ, सगळं वातावरण पेटवलं जात आहे महाविकास आघाडीतर्फे, पक्षात लोक फोडतात, याबद्दल काय सांगाल?
थोडं असे एक लोक फोडण्याचा, पक्ष फोडण्याचा, परिवार फोडण्याचा आपण पाहताय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्रपक्ष आहेत एन डी एमध्ये जे आहेत E D, I T, C B I ह्यांचं काम सुरूच असतं. पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू.
सर, तुमच्यावर अ, आधी अ, श्रीकांत शिंदे हे सातत्याने टीका करताय, काय सांग?
मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्ष नका देऊ, त्यांची लायकी तेवढीच आहे, त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही. अनेकदा आम्ही घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्याने येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत, महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे, कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो आहे, त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं, पण त्यांच्यात ती हिंमत नाही आहे. मग इकडून तिकडून थोडे चिंदीचोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर.
आपण जर बघितलं तर अ, अ, नमाज पाचवा नमाज पडा अ, असं औरंगाबादमध्ये सांगितलं जाते उद्धव ठाकरे.
मला वाटतं हे महत्त्वाचं आहे. आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजपा बोलायला लागलेली आहे. पहिला इंडिकेटर हाच असतो, जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणण्याचा आणण्याचा प्रयत्न करतात, आपल्यात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. मग ते जिल्ह्या जिल्ह्यात असो, धर्माधर्मात असो, जातीमध्ये असो, महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजपा आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल.
सर, अ, प्रज्वल रा रेवन्ना यांचा व्हिडिओ लीक झाला आहे.
बरोबर आहे, पण भाजप त्यांचा प्रचार करून गेले, त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत आणि निवडणूक आयोग त्यांची निवडणूक बाद करणार आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न. निवडणूक आयोग सगळीकडेच डोळे बंद करून चालतं का? अशा भयानक जिथे प्रकार होतात तिथे पण निवडणूक आयोग गप्प बसणार आहे का? देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि भाजपा कारवाई करणार की नाही? आज नॅशनल कमिशन ऑफ वुमेनच्या चेअरमन कुठे आहेत? आज आपण पाहिलं असेल वुमन चाइल्ड डेव्हलपमेंटच्या मंत्री आहेत त्या कुठे आहेत? भाजपामधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे, आज ते ह्यांच्यावर का नाही बोलत आहेत? ते काय त्यांचं नाव आहे ते?
मोदीजी शरद पवारांवरती काल टीका केलेली आहे की
थोडं माईक खालती घाला.
त्यांनी पंचेचाळीस म्हणजे एकंदरीत भटकती आत्मा पंचेचाळीस
अरे खाली घे थोडा. हा बस.
मला वाटतं एकदमच दुर्दैवी आहे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे, महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते सोडा वयमानाने जरी पकडलं तरी कोणाबद्दलही असं बोलणं हे दुर्दैवी आहे.
वर्ष ते.
आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना, भटकती आत्मा असे वगैरे सगळे बोलायला लागले. महाराष्ट्राला ही शिकवण देणार का? हे बाहेरचे लोक कोण आहेत आम्हाला येऊन सांगणार आहे? आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला स्थान मिळणार नाही, त्यांच्या मिंदे गटाला मिळणार नाही, त्यांच्या मित्रपक्षाला मिळणार नाही.
Thank you.
च्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार वैशाली दरेकर राणे मॅडम यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. हा अर्ज दाखल करण्याकरता शिवसेना नेते आदित्य ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आव्हाड साहेब, माजी आमदार सुभाष भोईर साहेब यांच्यासहित इंडिया आघाडीचे सगळे महत्त्वाचे नेते इकडे उपस्थित होते आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल केला गेलेला आहे. नागरिकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दुपारी साडेबारा एक वाजताच्या उन्हात देखील दिसून आलेला आहे आणि त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये परत एकदा शिवसेना जिंकेल, मशाल पेटेल ही आम्हाला खात्री आहे.
सर, आपल्या आपण जर पाहिलं तर पक्षातले काही पदाधिकारी दिसून आले नाहीत, त्यांची नाराजी सुद्धा याआधी चर्चेत होती, काय सांगता?
नाही, असं कोण असेल तर पक्ष सचिव म्हणून आमची जबाबदारी, आम्ही त्यांच्याशी बोलू, नाराजी दूर करू. पण मला वाटतं पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आता हे लक्षात घेतलं पाहिजे की ही आता लढाई ही आपल्या छोट्या मोठ्या नाराजीपेक्षा देखील खूप मोठी लढाई आहे आणि त्यामुळे गद्दारीला मातीमध्ये गाडण्याची ही लढाई आहे. ही लढाई निष्ठावंत म्हणून आम्ही लढत असताना शंभर टक्के कल्याण लोकसभेतील जनता ही आमच्या पाठीमागे उभी राहील. वैशाली दरेकर राणे मॅडम या कल्याण लोकसभेच्या खासदार म्हणून निवडून येतील.
सर, तुम
म्हणून खालच्या पातळीचा प्रचार चाललेला आहे आणि खूप प्रकारचे आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या चाललेल्या आहेत. कशा प्रकारचं पाहता या गोष्टी?
सगळंच एकूण राजकारणाचा जर स्तर पाहिला तर अगदी वेगळ्या पातळीला जाऊन पोहोचलेला आहे. असं असताना उद्धव ठाकरे साहेबांनी एक सामान्य घरातील एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे. अगदी कमी वयामध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. कल्याण डोंबिवली सारख्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे एक सामान्य महिला विरुद्ध धनशक्ती असेल किंवा मसल पॉवर असेल अशी सगळी लढत होणार आहे. त्यामध्ये कल्याण लोकसभेची जनता ही निष्ठावंत वैशाली दरेकर राणे मॅडम सोबत उभी राहतील, मला खात्री आहे.
श्रीकांत शिंदेकडून सातत्याने सांगितलं जातं की दोन हजार चौदामध्ये अडीच लाखांचा लीड होता, एकोणीसमध्ये साडेपाच लाखांचा तर त्याहीपेक्षा जास्त मताधिक्याने आम्ही निवडून येणार.
ते काय म्हणतात त्याला काही फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, कारण अजून त्यांच्याकडनं उमेदवारच घोषित नाही झालेला. त्यामुळे आजच्या घडीला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध अपक्ष अशी कल्याण.
मला असं वाटलं की विजयाचीच रॅली चाललेली आहे असं वाटायला लागलं, कारण लोकसुद्धा आम्हाला भेटून भेटून अभिवादन करत होते, भेटत होते, आनंद व्यक्त करत होते, आम्हाला सांगत होते की आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. आणि विघ्नहर्त्याचं दर्शन घेतलेलं आहे, सगळी विघ्न त्यांनी दूर केलेली आहेत आणि करत राहणार आहे. येत्या वीस तारखेला इंडिया आघाडीला भरघोस मतदान होणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची शिवसेनेची मशाल जी आहे ती लोकसभेमध्ये चार जूनला पोहोचणार.
अ, मॅडम, जर बघितलं तर काही पदाधिकारी इथे आपल्याला शिवसेनेतले काही दिसले नाहीत. अ, नाराजी अ, देखील मागच्या आठवड्यात अ, चर्चेचा सूर झाली होती. या संदर्भात तुम्ही कसं पाहता?
एवढी गर्दी दिसली तुम्हाला, ती दिसली की नाही? केवढी गर्दी होती, इंडिया आघाडीचं अख्खं संघटन हजर होतं, ती गर्दी घेतली की नाही तुम्ही तुमच्या कॅमेरामध्ये? कोणी नाराज नाहीये, सगळे शिवसेनेबरोबर निष्ठावान आहेत आणि शिवसेनेबरोबर कायम राहतील बरोबर आणि शिवसेनेचीच मशाल पेटणार. नाही नाही, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला होता, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांचा गैरसमज झाला, त्यांना असं वाटलं की आम्ही प्रचाराला फिरतोय, परंतु तसं नाहीये. मी त्यावेळेला त्यांना सांगितलं समजून की आम्ही नवतरुण मित्रमंडळाच्या कार्यक्रमाला आलो होतो आणि त्यावेळेला सचिन बोर्डे भेटले, आम्ही कोण कुठलाही प्रचार करत नव्हतो. त्यांना असं वाटलं आम्ही प्रचार करतोय, त्या गैरसमजातून ते बोलले होते. नंतर त्यांना तो खुलासा झालेला आहे. आणि सगळे आता काँग्रेसचे तुम्ही बघितले कार्यकर्ते हजर होते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते.
अ, मॅडम, आता अर्ज भरलात तुम्ही, याच्यानंतरची प्रचार सभा आणि असणार आहे, उद्धव ठाकरे म्हणताय, नेमकं काय आहे?
आता होणार आहे, त्यांची सभा होणार आहे. उद्धव साहेबांचीच नाही तर आपल्या ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक नेत्यांच्या सभा होणार आहेत आणि त्या अशा जोरदार सभा होणार आहेत. आता सगळे गुंतलेले आहेत त्यांच्या त्यांच्या निवडणुकांमध्ये, जसे तसे मोकळे होतील. आपला तर शेवटचा टप्पा आहे, त्यामुळे रॅलीज निघतील आता प्रत्येक आपल्या विधानसभेमध्ये आणि जोरदार प्रचार होईल. घरोघरी आमचे कार्यकर्ते पॅम्पलेट्स घेऊन जातील, तोही प्रचार होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं मशाल आता पोहोचलेली आहे घरोघरात, सगळ्यांना माहीत झालेलं आहे कोण आहे उमेदवार आणि मशाल चिन्ह आहे ते. फक्त आता आम्ही उजळणी करतो आहे, पुन्हा एकदा रिमाइंडर देतोय लोकांना की वीस तारखेला न विसरता मशालीचंच बटन दाबा.
अ, सर, अ, आपण आज अ, लोकसभा कल्याणमध्ये वैशाली दरेकर यांचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलाय. मात्र ठाण्यात जर परिस्थिती बघितली तर अजूनही महायुतीचा उमेदवार ठरलेला नाहीये आणि राजन विचारेजींनी काल मोठ्या शक्ती प्रदर्शनासह विजयाची मिरवणूक काढत अ, जवळपास फॉर्म भरलाय. कसं बघताय या सगळ्याकडे?
चला, एक पत्रकारच म्हणते आमची भगिनी की विजयाचीच मिरवणूक काढली त्यांनी. ती फॉर्म भरण्याची मिरवणूक मिरवणूक नाही बोलली, ती बोलली विजयाचीच मिरवणूक काढली. Thank you.
हे सगळं चित्र जे आहे, भाजपने माननीय मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून ठेवलंय. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजप उतरायला तयार नाही आणि तिथे आम्हालाच सीट पाहिजे हा दबाव ते कायम करतात. त्यांच्या बैठका सुरू झाल्या लोकसभेअंतर्गत. त्याच्या घरात आपल्याला तशीच काहीशी स्थिती दिसते आणि तुमचा वापर केला जाणार होता त्यांना आधीच तेव्हाने ज्या घरात पंचपक्वान्न होती, ज्या घरात तुम्हाला तुम्हाला पत्रावळीवर जायची इच्छा निर्माण झाली आणि
सर, आपण जर बघितलं तर मोदीजींनी काल भाषण केलं, त्यामध्ये शरद पवार वापरले.
की भटकती आत्मा हे मृत आहे. तुम्ही तर पत्रकारांना प्रश्न विचारतो, बरोबर आहे की नाही? तर मृत्यूच हवा आहे. म्हणजे शरद पवार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र आपल्या हातात येत नाही, अशी काहीशी भावना एनडीए मध्ये तयार.
Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.